हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आत्ताच आम्ही दुकानात आलतो. दक्षचा माझ्या उद्या वाढदिवस आहे, तर दक्षला शाळेत मुलांना वाटण्यासाठी चॉकलेट, पेन्सिली वगैरे आणल्या आहे. आणि दक्षला स्वराला सकाळी शाळेला सोडलं होतं. आणि दक्षच्या पप्पाने मला ना व्हिडिओ करणार होती मी, पण दक्षच्या पप्पाने ना मला सकाळी मस्तपैकी उत्तप्पा खायला नेलं. पोरांना माहीत नाही. हां छान, पोरांना माहीत नाही. दक्षच्या पप्पांनी मला सकाळी हळूचा ना उत्तप्पा चारून आणला होता आणि सांगितलं नाही काय नाही. आणि त्यांची तब्येत पण आज बरी नाही, त्यांना दवाखान्यात पण नेलं मी दुपारी. मग दवाखान्यात वगैरे पण जाऊन आणलं. आणि आज जरा झोपले होते दुपारी, मगाशी पण पोटात दुखत होतं. आणि आत्ताच बघा जरा बाजारात जाऊन आलो. दक्षूला माझ्या ना पेन्सिली आणल्या, बिस्किट आणले मुलांना वाटायला, आणि हे आणले चॉकलेट आणलेत. हे बघा छान अशी चॉकलेट आणलेत पोरांना वाटायला. आणि हे पेन्सिलचे बॉक्स घेतले, चार बॉक्स आहेत. आणि इकडे बिस्किटं घेतले मुलांना मा वाटायला.
आई
तू काय खाते? Kinder Joy. Wow, काय काय आणले तुला खायला दुकानातनं? बापरे, किंडर जॉय, जेम्स, कॅडबरी. तू पण खातो? उद्या हॅपी बर्थडे माझ्या बाळाचा. छान छान छान. उद्या माझ्या दक्षचा हॅपी बर्थडे हाय. दक्षू काय उद्या तुझा?
Happy birthday.
तू उद्या काय वाटणार सगळ्या मुलांना? चाकू लागेल हाताला. सगळ्या मुलांना उद्या तू काय वाटणार आहेस?
Chocolate, Cadbury,
Cadbury कुठे घेतली?
Cadbury ना बिस्किट, परत मग पेस्ट्री, शॉपनर.
हां, रबर शॉपनर आपण घेतलंच नाही, नुसतं पेन्सिलीच घेतलेत. पेन्सिली वाटायच्या आणि बिस्किट वाटायचं आणि चॉकलेट द्यायची एक एक. हां, बिस्किटं घेतले ते बघ इकडे क्रीमची. लाडू काय खाते? एकटे एकटे खाते तू, मला नाही दिलं.
मला हे मला हे मिळालं बघा.
काय मिळालं?
आई ओली खाते.
नको मला, खातू नको.
कशा?
Thank you बाळा मला विचारल्याबद्दल. खा तू पण, मला नको बाळा, मला नाही आवडत, तू खा. बारक्या बाबूचं असतं का नाही ते? बारक्या बाबूचं.
मला हे मिळालं.
हां, बारक्या बाबूचं असतं. खावा खावा.
छोटंशा.
हां बरं, थोडंशी चाला. हां, वाव, छान आहे ग.
आपण दोघं वाटून खाऊया.
नको, आपण दोघं वाटून खाऊया, तू एकटी खा.
मम्मी कसं हे काय?
तुझ्यासाठी आणले का नाही?
मम्मी कसं लावायचं असतंय?
हां, काय माहिती काय आहे ते.
हे कसं आहे?
काय चाललंय? स्वयंपाक करायला घ्यायचं अजून. आता दुकानात आलो बघा. दक्षला म्हणलं सगळं साहित्य घेतलं आता शाळेत वाटायला. लहान मुलं कशी खुश होत असतात ना, लहान मुलांच्या तोंडावरती स्माईल बघून वेगळंच मस्त खूप छान वाटतं. आणि कसं दक्ष पण माझा खुश होईल ना मुलांना म्हणजे असं पेन्सिली वगैरे वाटल्यानंतरला. त्यामुळे आपल्या पोराच्या चेहऱ्यावरची खुशी बघण्यासाठी हे सगळं करायचं. आणि पोरं पण खुश होतात शाळेतली, छोटी छोटीशी असतात ना, तर भरपूर असे स्माईल वगैरे देतात. आणि एक एक गोष्ट जरी त्या मुलांना दिली की नाही बारक्या बारक्या, तरी ती पोरं भरपूर खुश होतात आणि खूप मस्त वाटतं. आमची स्वरा पण अंगणवाडीत होती की नाही लहान, तेव्हा पण आम्ही मुलांना पेन्सिली वगैरे सगळं असं वाटलं होतं ना. तर मग आता दक्षच्या बड्डेला पण वाटायचं आहे. तुम्हाला दाखवते मी उद्या दक्षूचा उद्या हॅपी बड्डे, उद्याचा ब्लॉग बनवेल, तुम्ही बघा नक्की बघा. उद्या दक्षूचा हॅपी बड्डेचा ब्लॉग करणारच आहे मी. चला स्वयंपाकाला घेते आता, दाखवते तुम्हाला परत. बाळा
कोण नाही कसं
काय भेटलं तुला किंडर जॉयमध्ये?
हे
काय आहे?
हे हे काय कसं जोडायचं हे?
काय माहिती. स्वरा तुला काय भेटले किंडर जॉयमध्ये?
गाडी गाडी तिथे तुझ्या मागं आहे.
कुठे आहे स्वराची गाडी?
अरे तू तुझ्या माग तू चालतो मागं. तुझ्या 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 खाली आहे. तुझ्या खाली आहे.
माझ्या मागे आहे खाली वय. स्वराला काय भेटलं किंडर जॉयमध्ये? वाव, मस्तपैकी कार भेटली हो का?
आणि ही मी आलं. मम्मी, तू असं गाडी
स्वराची गाडी आहे ना ही? स्वराची आहे. स्वरा तुझी गाडी आहे का नाही?
ती पोलीसची गाडी असते.
तू या गाडीत बसून जाणार उद्या शाळेला?
होय.
अगं बाई, <laughs> स्वरा जाणार उद्या. स्वरा तू या गाडीत बसून जाणार उद्या शाळेला?
अरे तू मोठी गाडी होत्या.
नको, या गाडीत न जा की तू बसायला. आणि हे बघा इथे बिस्किटं वगैरे पोरांना अशी क्रीमची बिस्किटं आणले वेगवेगळ्या कलरमध्ये. हा बघा, हा चॉकलेटी कलर आहे, हा ग्रीन कलर आहे आणि ऑरेंज कलर पण आहे बघा त्याच्यामध्ये. हे सगळं उद्या मुलांना दे बेटा. हां, एक एक मुलांना सगळ्यांना, सगळ्या कलरचे आहेत.
सगळ्या करायचे आहेत. शिवाय करायचं आहे बघा, शिवाय करायचं आहे.
हां हां, सगळ्या मुलांना वाटायचं आणि तुम्ही पण त्यातलं एक एक काढून घ्यायचं काय.
हे बघा, हे एक आहे.
हां हा एक कलर आहे, वाव ब्ल्यू.
ए, तुम्हाला दाखवतो, थांबा.
दाखवता वय काय काय दाखवा.
अगं, ही ही पण बिस्किट आहे.
ह्यो पण आहे वय.
मी ते काय आहे त्याच्यामध्ये?
दादा पोरांना वाटतं ना, माझ्या स्वराला पण वाटा, माझ्या स्वराला पण दे. स्वरा नाही दिलं का नाही दादाला, मग मला नाव सांगा दादाने तुला नाही दिलं तर.
अगं मम्मा, शेवटला देत असतंय.
शेवटला असं नसतं, ती लाईनीत बसली तर तिला पण द्यायचं असतं, है ना? तू लाईनीत बसणार का नाही? मग तुला पण देणार ना दादा? बहिणीला पण द्यायचं. हां, आणि त्यातले पेन्सिल पेन्सिली एक एक द्यायच्या.
हे बघा मी काय बनवलं.
हां, पेन्सिली पण छान आहेत, पेन्सिली पण मस्त आहेत का, एक नंबर आहेत, कलर छान आहे पेन्सिलींचा.
पेन म्हणत होती तिथं. मला तिथं पेन म्हणत होती, पेन वाटायला शाळेत.
पेन नको, पेन नाही लागत मुलांना, बालवाडीच्या मुलांना पेन लागत नसतो.
मग मामा पेन आणखी ग.
हे बघा पेन्सिल पण किती छान आहे. वाव, हे असंच घेऊन जायचं आता उद्या मुलांना वाटायला.
आई तुझ्याने अभ्यास करून दाखव. मग कसं जोडायचं ग?
हां,
हे कसं जोडायचं?
जोडायचं असेल ते बघू काय
हे ही ही बेर बेर
काहीतरी असेल ते, पप्पांना सांग ना काय आहे ते, विचार ना.
बेर आहे ह्यो, बेर आहे.
हां,
नाही गोल दिसते कलर.
काहीतरी असणार आहे ते. घे घे उड्या मार, उड्या मारायच्या तुला, मार मार. अशा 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 अशा. अगो बाय, पाडलीस का बाटली? ती बघ काय म्हणते मला, जेवलं नाही तर उड्या मारून घेऊ.
चांगली
घ्या घ्या उड्या मारून घ्या, खाल्ल्यावर मारू नका परत. हा, नाही सगळं येईल बाहेर.
अरे ते बोललो. हे बघ, हे बघ मी बोललो.
हां हां हां, अशा उड्या असतात तुझ्या काय? अशा उड्या. अजून कसल्या उड्या असतात?
काय?
अजून कशा उड्या असतात? अशा. अजून अजून अजून. हां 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 हां.
मला सायकल चालवायला येत्या. सायकल बघितली का?
कशी चालवायची? हां, अशी तुझ्या झोपून कोणी चालवलेली?
आई, जसं चाललं तुम्ही तर उठून चाललं.
हां, असं असं वय.
उडी कशी मारायची अशी आणि अजून कशी उडी मारायची असते?
तर हे बघा आता आहे ना मी मस्तपैकी मसाले भात करणार होती वाटाण्याचा, पण आहे ना थोडीशी आळणी होती उरलेली, तर म्हणलं आता हे बघा इथे मसाला भाजायला लागले, आळणी होती तर म्हणलं जरासं कालवण करावं. हां, परवा आळणी काढलेली जरा, स्वराने आमच्या खाल्ली नव्हती ना, जराशीच खाल्लेली, मग त्याचा आता म्हणलं जरासं मसाला घालून, भूक पण नव्हती एवढी कोणाला, थोडासा मसाला करून त्याच्या आता तिखट कालवण करते त्या आळणीचं.
फ्रीजला ठेवलेली, त्यामुळे चांगली राहिले. तर आता म्हणलं कोण आळणी खात तर नाही आमच्या घरात, स्वराच एकटी खाणारी होती. तर आता म्हणलं त्याचं जरा कालवण करावं, जरा मसाला घालून. हे बघा इथे भात शिजवलाय, पांढरा भात. आणि आता इकडे मस्तपैकी मसाला भाजायला लागले कालवणासाठी. त्या आळणीमध्ये पीस वगैरे पण घातले होते ना मी, मग म्हटलं आता चला आमचं एका टायमाचं कालवण होतं या, तर मग आता मस्त मसाला करून आता कालवणाची तयारी करते. पोरं बसलेत हे बघा इकडे.
गिरी हाय मोठी, ओली मोठी चंद्रगिरी हाय.
हे बघा हे मी पोरांसाठी बनवले असं बसण्यासाठी पोत्याचं फाडून. हे बघा हे असं पोतं होतं ना, हे फाडलं आणि ह्याला असं कापड लावून मस्त शिवलंय पोरांना बसायला. छान आहे ना? थांब जरा मी गॅस बारीक करते मग दाखव.
बघा, असं बसायचं.
कसं बसायचं? असं बसायचं. वाव, तुमच्या बसण्यासाठी केलंय मी तुम्हाला. हां वाव, बसा.
असं बसून दाखवलं.
हां वाव,
असं करायचं आणि डोळे बंद करा.
ओम करायचा. आणि घडी कसं करून ठेवायचं बाळा नंतर ते बसून उठना उठताना तुम्ही घडी कसं करायचं ते?
घरी. तीन.
हे बघा असं पोतं फाडलंय आणि पोत्याला अशी पोरांनी हे करून उठायला बसायला केले. हां हां असं आतल्या बाजूला कापड करायचं, म्हणजे कसं कापड घाण होत नाही. हां हां असं छान स्वराने पण छान केली आहे. हे तुम्हाला बसण्यासाठी आहे. हां
शे असं शाळेत
हां आणि परत बसायचं झालं का कसं बसायचं?
असं असं करायचं आणि असं हात
मस्त बसायचं. वाव, छान ना? हे बघा हे का बनवलंय माहिती आहे का मी पोत्याचं, कारण का हे चुरगळत पण नाही ना.
आणि असं डोळे बंद.
आणि हे बघा किती मस्त आहे, छान पैकी कापड आणि इथनं पोतं लावलंय. आणि पोरांना ना असं म्हणजे घाण वगैरे झालं तर लगेच आपल्याला चटई वगैरे सारखी धुता येत नाही ना, तर हां बसा, चटई वगैरे सारखी धुता येत नाही ना, त्यासाठी मी पोरांसाठी बसण्यासाठी फक्त तसलं बनवलेलं आहे. म्हणजे जेणेकरून ते लगेच म्हणजे हे झालं का नाही घाण वगैरे तर धुवून वगैरे वाळेल पण लवकर ते वाऱ्याने, कारण का ते पोतं पण आहे प्लॅस्टिक आणि ते कापड पण आहे. त्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वरनं जर पाणी बिणी सांडलं त्याच्यावरती तर ते प्लॅस्टिक असल्यामुळे पाणी तिथनं बाहेर येणार नाही खालनं, म्हणून ते त्याच्यासाठी मी स्पेशली बनवलं आहे पोरांसाठी. हां
कसं बसायचं दाखवलं तुला.
हो
आता असं बसायचं.
हां
मी घरी मारते मला.
वाव, ठेवा, दाखवते आणि मी सगळ्यांना इकडं.
ते बघा ठेवली.
हे बघा असं बनवलंय मस्तपैकी पोत्याचं पोरांसाठी. पोतं होतं त्याला असं कापड लावलंय. माझ्याकडे ना ह्या रंगाचं कापड होतं, ते बघा किती छान वाटते. पुढच्या साईडून ना प्लेन असं सिल्कीमध्ये एकदम मस्त वाटते हा का. हे धर, हां, माझ्या साडीचा मी पडदा केलता ना, तर त्याचं उरलेलं कापड जरा होतं, मग त्या कापडचं मी असं केले. पोती वगैरे आमच्या घरात बरीच पडल्यात ना, तर मग अशीच असतात. तर म्हणलं एखाद्या पोत्याचं चला पोरांना बनवावं. आणि हे मुळात म्हणजे ह्याच्यावर जर पाणी सांडलं का नाही, ती खाली प्लॅस्टिक असल्यामुळे पाणी बाहेर येणार नाही खालनं, तिथल्या तिथेच ते हे होऊन जाईल. आणि ते कसं धुतलं का लगेच सुकेल पण वाऱ्याने वगैरे. भरपूर पातळ आहे कापड पण बरंच ह्याचा पातळ आहे, बघा बघू शकता तुम्ही. खूप छान असं पोरांना डिझाईन वगैरे मी इकडनं काढले असं. पोरं तर खुश झालेत बरीच. खेळा, मी कालवण करून घेते. हां, दादा शिकवते, दादा शिकव तिला घडी मारून कसं ठेवायचं. दादाने माझे छान ठेवलं घडी मारून. हां, असं मारायचं. मी कालवण करायला जाऊ पटकन, जेवायचंय ना, भुका लागल्यात आपल्याला. दाखवते तुम्हाला कालवण झाल्यानंतर. हे बघा छान असं कालवण आता तयार झाले, दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा किती मस्त असं माझं कालवण तयार झालेलं आहे, छान असं झाले. नाटकी करायला जेवण झालंय आता, चला. होय, जेवण झालंय आता, जेवायचं आपण. नाही लागलं, फसवलं तुम्हाला बाई, पोरगी माझी फसवते मला. उडायलाच मारायला लागले का? हा हा होय. डिंक चिक डिंक चिक डिंक चिका, वाव वाव. हा कसं असं असं करायचं? वाव, परत एकदा दाखव. दादा आलाय, दादाला दाखव कसं करायचं दाखवते बघ स्वरा. दादा स्वराकडे बघ की स्वरा कशी दाखवते बघ, दाखव स्वरा. असं असं, वाव, दादाची रिएक्शन बघू. वाव, हा स्माईल दिली दादानी. हा तुला पण येते, दाखव बरं स्वरासारखं. अगं बाई अगं बाई, काय दादा, हे बघ. आहा आहा, येडा झाला दक्ष. काय ग बाई पोरांची मस्ती खरंच. तर हे बघा मस्त आता छान अशा आळणी होती, त्याला मी आता कालवण असं बनवलेलं आहे आम्हाला खाण्यासाठी. मस्त टेस्टी टेस्टी कालवण झाले बरं का, तिखट तिखट केलं भारी आता. आणि जरासा भात केला आहे, म्हणजे ह्यांना चपाती म्हणजे त्रास होते म्हणून म्हटलं जरासं भात खाऊ दे हलका हलका. तर वाटाणे भात करणार होती, मग कॅन्सल केला. मग आळणी होती तर म्हटलं जाऊ दे जरासं रस्सा करते तिखट तिखट, चव पण येईल त्यांची तोंडाला चव पण होती. आणि जरा भात बनवले खातील. तर दक्षिणात शाळेत दक्षिणा सकाळी लवकर उठवायचं, शाळेत जाणार आहे. लय मागे लागलाय, मम्मी मी उद्या पोरांना बिस्किटं देणार, बिस्किटं देणार म्हणायला लागलाय. तर चला व्हिडिओ आता संपवते इकडंच आणि उद्याचा ब्लॉग मी करते दक्षच्या बड्डेचा, तुम्हाला दाखवते नक्की. नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा दक्षूच्या बड्डेचा. चला तर मग बाय बाय.